नमस्कार, DS4 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मकर संक्रांतीला सुरुवात झाल्यानंतर बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे गालबोट लागले असून नाशिकच्या येवल्यात गंगा दरवाजा भागात नायलॉन मांजामुळे नवनाथ शिवाजी पवार या तरुणाच्या चेहऱ्यावर नायलॉन मांजा अडकल्याने चेहऱ्यावर व हातावर गंभीर गंभीर इजा झाली असून तब्बल 11 टाके पडले आहेत. या घटनेमुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. DS Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नाव शिवाजी पवार, मी राहणार गवंडगावचा. मी घरून ऑफिसला येत होतो, तर येता येता नाही का मी गंगादुरीजवळ गाडी स्लो करून साईडला घेत होतो. माझा कॉल चालू, माझा कॉल असल्यामुळे मी गाडी साईडला थांबवत होतो. तर त्या टाईममध्ये एक माझ्या एकदम जोरात आला, तर ते हात या हाताने वरती करायला गेलो, तिथून सोडून तो इथं अटकला गेला आणि परत हे हातात सोडला तर इथं पण 10 टाके पडले, इथे एक टाके पडला. कृपा करून इथून पुढं नाही का नायलॉन दोरा वापरू नका, ही सगळ्यांना माझ्याकडून एक सल्ला.